नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा, congress शिष्टमंडळाची मागणी. तर जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घ्या, congress चं निवेदन. गोड बोलून माझा काटा काढण्याचा सरकारचा प्रयत्न, जरांगे यांचं वक्तव्य. तर जरांगे यांचं वैद्यकीय उपचारास नकार, अन्नपाणी सोडल्यामुळे प्रकृती खालावली. congress ठाकरेंवर नाराज, विधान परिषद निवडणुकीवरून आघाडीमध्ये मतभेद, आघाडीमध्ये नाराजी नाट्य सुरू. शपथविधीला निमंत्रण नसल्याने मनसेमध्ये नाराजी, मान अपमान नाट्याचा पहिला अंक, Raj Thackeray उद्या बोलवली पदाधिकाऱ्यांची बैठक, घाईघाईत विसर पडला असेल, मुनगंटीवार यांचं वक्तव्य. केंद्र सरकार लागले कामाला, नवीन मंत्र्यांनी घेतला पदभार, मंत्रालयाच्या माध्यमातून समृद्धीचा दिला शब्द. विधानसभा स्वबळावर लढविण्याबाबत भाजपमध्ये चिंतन, बहुरंगी लढती झाल्यास भाजपचा फायदा होण्याचा सूर, शिंदे पवारांचा फारसा उपयोग नाही. नीटच्या पावित्र्याशी खेळ, सुप्रीम कोर्टाने खडसावले, परीक्षा रद्द करण्यास नकार, प्रवेशांना स्थगिती नाहीच. शरद पवारांनी घ्यावा पुढाकार, जरांगेंची प्रकृती खालावली, सकल मराठा समाजाची मागणी, मराठे आक्रमक, सोलापूर बार्शी महामार्गावर रास्ता रोको. आता कॉलेजांचे प्रवेश होणार वर्षातून दोनदा, UGCची मान्यता, उच्च शिक्षणाच्या संधी वाढणार. डाळींपाठोपाठ आता तेलही महागले, महागाईचा भडका, तुमच्या स्वयंपाकघराचे बगडणार बजेट, 15% किमतीत वाढ. भारताची चीनवर कुरघोडी, आता तिबेटमधील 30 ठिकाणांची नावे बदलणार. मुख्यमंत्र्यांसाठी निवास शोधण्याची वेळ, 24 वर्षानंतर ओडिशा सरकार बदलल्यानंतर निर्माण झाली समस्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.